नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. राहिलेले तीस दिवस आणि कंबाईन पूर्व परीक्षा पुढे गेलेली आहे. अभ्यास तुमच्या सगळ्यांचा झालेला असेल. आता तुम्हाला काय या अभ्यासामध्ये ॲड करायचं आहे त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेस पूर्व परीक्षा आपली पुढे जाणार होती, म्हणजे जाण्याच्या आधीच आठ दिवस फार जास्त ती हलचल म्हणजे जी आहे तर ती चालू झालेली होती की परीक्षा पुढे जाईल पुढे जाईल पुढे जाईल, आणि ती फायनली पुढे गेली. आणि त्या शेवटच्या दिवसांमध्ये जे आपली फायनल रिव्हिजन व्हायला पाहिजे, जे आपली पी वाय क्यूची रिव्हिजन व्हायला पाहिजे, जे आपली करंट अफेअर्सची रिव्हिजन व्हायला पाहिजे, ती आपल्याला झाली नाही. आपल्या सगळ्यांना हे माहिती आहे. आणि ह्या उरलेल्या तीस दिवसांमध्ये तुम्हाला कशी रिव्हिजन strategy असायला पाहिजे तुमची, आपण त्याच्याबद्दल बोलूया. सगळ्यात जास्त महत्त्व कशाला द्यायचं आहे तुम्हाला या उरलेल्या दिवसांमध्ये, तर जेवढे काही महत्त्वाचे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत त्या इम्पॉर्टंट टॉपिक्सना तुम्हाला सगळ्यात जास्त महत्त्व द्यायचं आहे. इम्पॉर्टंट टॉपिक्सची मला वाटते आपण दोन व्हिडिओ घेतलेले होते ज्याच्यामध्ये आपण दोन तीन विषयांचे महत्त्वाचे टॉपिक घेतलेले होते, आणि जे उरलेल्या विषयांचे टॉपिक आहेत तर त्याची डिस्क्रिप्शनमध्ये मी टेलिग्रामची लिंक दिली आहे, तिथे ते सगळे महत्त्वाचे जेवढे टॉपिक आहेत प्रत्येक विषयांवाईज तर ते मी तिथे ती पी डी एफ आहे, ती पी डी एफ तुम्ही डाउनलोड करा. दोन तीनच पेजेस आहेत फक्त, त्याच्यातले सगळे महत्त्वाचे टॉपिक जेवढे आहेत प्रत्येक पुस्तक काढायचं, त्या पुस्तकातून तो तो घटक तुमचा झालेला आहे की नाही हे सगळं चेक करून घ्यायचं आहे. ते दोन जे विषय आहेत तर त्याच्याबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मी घेईनच ते, पण तुम्हाला त्या सगळ्या महत्त्वाच्या टॉपिकची सगळ्यात आधी रिव्हिजन करायची आहे. आता हे जे इम्पॉर्टंट टॉपिक आहे तर हे इम्पॉर्टंट टॉपिक्स म्हणजे कुठले असतात की ज्याच्यावरती आत्तापर्यंत गेल्या सात ते आठ वर्षांमध्ये आयोगाने आत्तापर्यंत ज्या घटकांवर वारंवार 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 प्रश्न विचारलेले आहेत त्याच घटकांची तुम्हाला रिव्हिजन करायची आहे. म्हणजे एखादा जर घटक असा असेल की पॉलिटी आहे आणि या शेवटच्या दिवसांमध्ये एक गोष्ट कटाक्षाने टाळायची ती म्हणजे कुठली, की एक पुस्तक घ्यायचं आणि दिवसभर ते पुस्तक वाचत बसायचं. अजिबात ही गोष्ट आत्ता या तीस दिवसांमध्ये करायची नाही. तर मग पुस्तक वाचायचं कसं, पुस्तकाची रिव्हिजन करायची कशी, तर ती आपण एक शॉर्टमध्ये बघूया. आता समजा तुम्ही कोळंबे सरांचं पुस्तक आहे, पॉलिटीसाठी तुम्ही कोळंबे सरांचं पुस्तक वापरत आहात. मी जास्त प्रेफरन्स कोळंबे सरांच्या पुस्तकाला देते, कारण जर तुम्ही एम लक्ष्मीकांत वाचत असाल, जर तुम्ही आतापर्यंत ते वाचलेलं नाही, तुम्ही जर त्याच्यामध्ये अंडरलाईन केलेलं नसेल, हायलाईट केलेलं नसेल, महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला माहीत नसतील, तर तुम्हाला ते पुस्तक वाचायला दोन महिने सुद्धा लागू शकतात. आणि हा विद्यार्थ्यांचा अनुभव आहे. आणि त्यामुळे जर तुम्ही आतापर्यंत कोळंबे सरांचंच पुस्तक वाचलेलं आहे तर त्याच पुस्तकावरतीच तुम्हाला फोकस करायचा आहे. पुस्तकं शेवटच्या वेळी अजिबात बदलायची नाहीत. जे पुस्तक तुम्ही सतत वाचलेलं आहे, जे तुमच्या डोळ्याला तुमच्या मेंदूला माहिती आहे, ज्याच्यातल्या गोष्टी तुम्हाला आठवतात, त्यात तुम्ही कुठे अंडरलाईन करून ठेवलेलं आहे हे तुम्हाला माहिती आहे, अशीच पुस्तकं शेवटच्या वेळेस हातात घ्यायची. कुठलंही अंडरलाईन न केलेलं, कुठलंही आतापर्यंत न वाचलेलं असं पुस्तक वाचायला घ्यायचं नाही. असं सगळ्यांच्या विषयांच्या बाबतीत तेच लागू होतं. आता जेव्हा तुम्ही कोळंबे सरांचं पुस्तक घेता, तुम्हाला रिव्हिजन करायची कशी आहे, तर जेव्हा तुम्ही पहिला चॅप्टर ओपन करता तर याच्यामध्ये पहिला चॅप्टर समजा घटना निर्मिती आहे.
तर घटना निर्मिती या घटकामध्ये तुम्हाला माहिती आहे की एक ते दोन प्रश्न हे आपल्याला हमखास विचारले जाणारच आहेत. त्यामुळे सुरुवातीला आता तिथून सुरुवात कुठून आहे तर एकोणीसशे बावीसला महात्मा गांधीजी आहेत यांनी घटना निर्मितीची किंवा घटना सभा किंवा संविधान सभा जी आहे संविधान सभेची संविधान सभा असा शब्दोल्लेख न करता मागणी केलेली होती. तर हे पहिलं वाक्य आहे, तर तुम्हाला एकोणीसशे बावीस आणि महात्मा गांधी एवढंच वाचायचंय. एकोणीसशे चौतीस मध्ये आहेत एम एन रॉय यांनी मागणी केली, तुम्हाला तेवढंच वाचायचंय. एकोणीसशे अडतीस मध्ये पटनाच्या अधिवेशनामध्ये राष्ट्रीय काँग्रेस आहे, राष्ट्रीय काँग्रेसने संविधान सभेची मान्य मागणी केलेली होती. त्यानंतर एकोणीसशे चाळीस मध्ये ऑगस्ट ऑफरद्वारे आपल्याला संविधान सभा अंशतः भारतीयांनी तयार करावी असं सांगितलेलं होतं. नंतर एकोणीसशे बेचाळीसचं क्रिप्स मिशन आलं, त्यानंतर एकोणीसशे सेहेचाळीसला कॅबिनेट मिशन आलं आणि आपली संविधान सभा निर्माण करण्याची जी प्रोसेस आहे सुरू झाली. हे असे जे महत्वाचे मुद्दे आहेत हे असेच महत्वाचे मुद्दे फॅक्च्युअल डेटा तुम्हाला वाचायचा असतो आणि तो सुद्धा फास्ट वाचायचा असतो, ना की एकोणीसशे बावीसला महात्मा गांधीजींनी संविधान सभेची संविधान सभा असा शब्दोल्लेख न करता मागणी केलेली होती आणि त्याच्या पुढचं सगळं भरमसाठ वाचायचं आणि मध्येच कुठेतरी हेच हे हा जो सगळा डेटा येतो या डेटावरती आपलं लक्ष जात नाही. आणि म्हणून याच गोष्टींना फक्त अंडरलाईन करायची, याच घटकांना अंडरलाईन करायची, याच फॅक्च्युअल डेटाला अंडरलाईन करायचं आणि तेवढाच घटक वाचायचा आहे. हे कायम तुमच्या डोक्यात असू द्या जेव्हा तुम्ही पुस्तक वाचता, संपूर्ण पुस्तक शब्दन शब्द वाचायचा नाही. आता तुम्ही रिव्हिजन करत आहात आणि जर तुम्ही अशा पद्धतीने पुस्तक वाचत नसाल तर तुम्हाला झिरो आउटपुट मिळणार आहे, झिरो आउटपुट. मग तुम्ही कन्फ्यूज होणारच, मग तुम्हाला फॅक्च्युअल डेटा ॲक्युरेट आठवणार नाहीच, मग तुम्ही कायम दोन ऑप्शनमध्ये कन्फ्यूज राहणार आहात. आणि त्यामुळे अशाच पद्धतीने तुम्हाला ही फायनल रिव्हिजन करायची. घटना निर्मिती झाली, त्यानंतर मग घटनेची वैशिष्ट्य आहेत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, वाचायला पाहिजे का ते? नाही वाचायचं कारण ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मग बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने फक्त तीनच शब्द ऍड केले, एक दोन तीन, तेवढंच वाचायचं बस. त्यानंतर मग घटना संविधान सभा आहे, या संविधान सभेमध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी आल्या किंवा मग त्याच्यानंतर त्या संविधान सभेमधल्या ज्या काही वेगवेगळ्या समित्या होत्या या समित्या प्रत्येक समिती आणि त्या प्रत्येक समितीचे अध्यक्ष प्रत्येक परीक्षेत विचारलं जातं, एवढंच वाचायचंय, एवढंच वाचायचंय. मूलभूत हक्क चौदा पंधरा सोळा सतरा अठरा पासून तीस पर्यंत बत्तीस पर्यंत सगळे तुमचे पाठ आहेत. मग रिव्हिजनच्या वेळेस पाठ काय करायचं तर रिव्हिजनच्या वेळेस पाठ करायचे असतात त्यांचे अपवाद. अशा पद्धतीने कमीत कमी तीन दिवस आणि जास्तीत जास्त चार दिवस या एका विषयाला एका सब्जेक्टला तुमचे जातील आणि अशा पद्धतीने कमीत कमी या पंधरा दिवसांमध्ये तुमचे तीनापाची पंधरा या पाच दिवसांमध्ये म्हणजे पाच दिवस एका विषयाला नाही, आपण तीन दिवस इथं घेतलेत. सो तीन दिवस एका विषयाला अशा पद्धतीने हे पंधरा दिवसात तुमची पूर्ण रिव्हिजन झाली पाहिजे. आता याच्यात पण जेव्हा तुम्ही तीन दिवसांमध्ये एक विषय करणार आहात तेव्हा फक्त ते पुस्तक आणि फक्त तुमचा अभ्यास असं नाही, फक्त तुमचं वाचन असं नाही, तर त्या तीन दिवसांमध्ये समजा तुम्ही सकाळच्या तीन तासांमध्ये तुम्ही तीन चॅप्टर वाचले, चार चॅप्टर वाचले किंवा समजा पाच चॅप्टर तुमची रिव्हिजन झाली, या पाच चॅप्टरचे लगेच जे पी वाय क्यू आहेत एकवीस हजार प्रश्नसंचामधनं किंवा डायरेक्ट तुम्ही आयोगाच्या पेपरमधून करत असाल किंवा प्रश्नसंचामधून करत असाल, त्या प्रश्नसंचामधून तुम्हाला ते त्याचे पीवायक्यू वाचायचे आहेत. मग किती पीवायक्यू वाचायचे? मुलांचा हा पण प्रश्न असतो की पीवायक्यू किती वाचायचे? एका चॅप्टरचे दोनशे दोनशे तीनशे तीनशे पीवायक्यू दिलेत, मग तेवढे नाही वाचायचे, तर जेवढे आता लेटेस्ट तुम्हाला साठ ते सत्तर पीवायक्यू आलेले तेवढेच वाचा. ऑलमोस्ट सगळे तुमचे पाठ आहेत, हे सगळं तुमचं पाठ आहे, आपण रिव्हिजन करतोय. बावीस जानेवारी, त्यानंतर बावीस जुलै, त्यानंतर चोवीस जानेवारी या दिवशी झालेल्या घटना कोणत्या होत्या हे तुम्हाला पीवायक्यू वाचताना ॲक्युरेट पाठ होत असतं आणि म्हणून ते पीवायक्यू वाचायचे. अशा पद्धतीने तुम्हाला तीन तीन दिवस आणि एक सब्जेक्ट कंप्लीट करायचा आणि त्या पंधरा दिवसांमध्ये तुमचे सगळेच्या सगळे विषय, पाच विषय आहेत महत्वाचे, हे पाच विषय झालेच पाहिजेत. आणि याच्यासोबत तुम्हाला डेली डेली एक पेपर जो आहे आयोगाचा एक पेपर, आता या सुरुवात करताना दोन हजार तेवीसचा अर्धा पेपर आज सॉल्व्ह केला, दहा गणित आज सॉल्व्ह केली, परफेक्टली सॉल्व्ह करायची. येत नसतील तर युट्यूबवर कुठेही सर्च करा, तुम्हाला कुठेही गणितं मिळून जातील. डायरेक्ट डायरेक्ट गणित बोला, डायरेक्ट डायरेक्ट तुम्हाला त्या गणिताचं सोल्युशन मिळेल. अशा पद्धतीने दोन हजार तेवीसचा पेपर दोन दिवस सॉल्व्ह करा, मग दोन हजार बावीसचा सात आठ गणित आज सॉल्व्ह करा, पुढची सात आठ गणितं उद्या सॉल्व्ह करा, एकवीसचा पेपर सॉल्व्ह करा, वीसचा पेपर सॉल्व्ह करा. आता प्रत्येक चॅप्टर वाईज प्रत्येक चॅप्टर वाईज गणित घेणं, त्याचे वेगवेगळे टाईप करणं हे आता करायचं नाही. अशा पद्धतीने हे सॉल्व्ह करा तरच तुम्हाला आयोगाचे प्रश्न, आयोगाची गणितं पेपरमध्ये सॉल्व्ह करता येतील. आता हे जे मी तुम्हाला सांगितलं की संविधान सभा आहे, घटना निर्मिती आहे, मूलभूत हक्क आहेत, मूलभूत हक्कांचे अपवाद आहेत, राज्यपाल आहेत, राज्यपालांचे अधिकार आहेत, महाराज्य सॉरी राष्ट्रपती आहेत, महान्यायवादी आहेत, कॅग आहेत, त्यानंतर केंद्र राज्य संबंध आहेत, आंतरराज्य संबंध आहेत, आणीबाणीच्या तरतुदी आहेत, केंद्रशासित प्रदेशांच्या वेगवेगळ्या तरतुदी आहेत आणि पंचायत राज आहे. पंचायत राजमध्ये काय, तर जेवढी दोनशे त्रेचाळीसची जेवढी कलमं आहेत ती सगळी कलमं तुम्हाला माहिती असायला पाहिजेत. आणि जेवढ्या पंचायत राज संबंधातल्या ज्या काही समित्या आहेत, मग अशोक मेहता समिती असेल, बोंगीरवार समिती असेल, त्यानंतर पहिली समिती कुठली आहे, कुठली समिती आहे सांगा मला, तर ती समिती असेल, बलवंत बलवंतराय मेहता समिती असेल, तर ह्या समित्यांच्या महत्वाच्या शिफारशी तुम्हाला पाठच असायला पाहिजे. केंद्र राज्य संबंध कुठली कुठली कलमं आहे ते तुम्हाला माहितीच असायला पाहिजे. आणीबाणी कुठल्या कुठल्या तरतुदी आहेत, कुठल्या कुठल्या घटना दुरुस्त्या झालेल्या आहेत, कुठल्या कुठल्या महत्वाच्या घटना दुरुस्त्या, बेचाळीसावी, चव्वेचाळीसावी, त्यानंतर पंच्याऐंशीवी घटना दुरुस्ती आहे, त्र्याण्णवी आहे, चौऱ्याण्णवी आहे, शहाऐंशीवी घटना दुरुस्ती आहे, सोळावी घटना दुरुस्ती आहे. सोळाव्या घटना दुरुस्तीने काय झालं, मूलभूत हक्कांचे अपवाद ऍड झालेत. चोवीसाव्या घटना दुरुस्तीने काय झालं, संसदेला मूलभूत अधिकार बदलण्याचा अमर्यादित अधिकार मिळालेला आहे. केशवानंद खटला काय आहे, गोलकनाथ खटला काय आहे, केशवानंद भारती खटला काय आहे, मनेका गांधी खटला काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पॉलिटीचा अभ्यास करताना, पॉलिटीची रिव्हिजन करताना माहितीच असायला पाहिजेत. आणि त्यासाठी हे अशाच पद्धतीने तुम्ही जर प्रॉपर अभ्यास कराल, प्रॉपर त्या विषयाची रिव्हिजन केली, त्यानंतर त्याचे पीवायक्यू वाचायचे, त्या तीन दिवसांमध्ये जेवढे I am P topic आहेत फक्त आणि फक्त त्या I am P टॉपिकचीच तुमची रिव्हिजन झाली पाहिजे. नाहीतर आयोगाने प्रश्न विचारला महान्यायवादीवरती किंवा जे अटॉर्नी जनरल ऑफ इंडिया आहेत आपले ते महान्यायवादी आणि महाधिवक्ता याच्यावर आयोगाने दहा वेळा प्रश्न विचारला आणि माझा एकदा पण महान्यायवादीची रिव्हिजन झाली नाही तर हे चालेल का? नाही चालणार. तुम्हाला माहिती आहे की परीक्षेला काय येणार आहे आणि तरी पण जर तुम्ही तसं करत नसाल तर मग आपल्या एवढे मूर्ख आपणच आहोत फक्त, बरोबर. अशा पद्धतीने हा झाला पॉलिटी. अशा पद्धतीने तुम्हाला सायन्स असेल, भूगोल असेल, त्यानंतर अर्थशास्त्र असेल, हे सगळं तुम्हाला असंच करायचं आहे. आणखीन एक गोष्ट, काही विषय मी नेहमी सांगते तुम्हाला की काही विषय असे आहेत की जे फक्त आणि फक्त पी वाय क्यू वरून सुद्धा त्यांची रिव्हिजन कंप्लीट करता येते. जर समजा तुम्हाला त्याचे टॉपिक वाचता नाही आले तर तुम्हाला फक्त त्याचे पी वाय क्यू वाचा, पण पी वाय क्यू असे वाचा की कुठलाही पी वाय क्यूचा वाक्य आलं, कुठलाही पी वाय क्यूचा शब्द आला, कुठलाही पी वाय क्यू मधली डेट आली तर तुम्हाला ते ॲक्युरेट सॉल्व्ह करता येईल. असा पी वाय क्यू पाठ करायचा, असा पी वाय क्यू सॉल्व्ह करायचा. आणि तो ते विषय कोणते आहेत तर मला वाटतं महाराष्ट्राचा भूगोल हा एक विषय असा आहे, पॉलिटी हा एक विषय असा आहे आणि महाराष्ट्राचा इतिहास हा, हे तीन विषय असे आहेत, महाराष्ट्राचा इतिहास हे तीन विषय असे आहेत की जे तुम्हाला फक्त पी वाय क्यू पाठ करून सुद्धा त्या पंधरा पैकी तुम्हाला बारा मार्क आरामात मिळवता येतात. तीन मार्क तर कुणालाच मिळत नसतात, जे की आउट ऑफ the box आणि वेगळे प्रश्न आलेले असतात ते कुणालाच येत नसतात, पण पंधरा पैकी दहा तर मिळवा, हे तीस तर शुअर करा, मग हे पी वाय क्यू तर पाठांतर करा. तुम्हाला करायचं तर काही नसतं आणि असं करू का आणि तसं करू का आणि एवढं मोठं प्लॅनिंग करू का आणि तेवढं मोठं प्लॅनिंग करू का, काही होत नाही तुमच्या प्लॅनिंगचं. कागदावर भरमसाठ प्लॅनिंग करायचे आणि सत्यात तर उतरवायचं काहीच नाही, अशाने कधीच पोस्ट मिळत नाही. हे कायम डोक्यात ठेवा. अभ्यास करताना तुम्ही कितीही खोटं बोलत असाल, कितीही कोणाला फसवत असाल तरी तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनाला फसवत आहात. समोरच्याला आपण कधीच फसवत नाही, आपण स्वतःला फसवत असतो. अभ्यास खरा होतोय की नाही हे फक्त आणि फक्त तुमच्या मनाला माहिती असतं. आणि त्यामुळे हा जर फसवेपणा किंवा हा जर खोटेपणा तुम्ही अभ्यासात करत असाल तर तुम्ही आधीच लक्षात ठेवा की तुम्हाला पोस्ट मिळणारच नाही. प्रिलिम्स पास व्हायचं तर सोडूनच द्या, कितीही प्रिलिम्स द्या, कितीही मेन्स द्या, पोस्ट मिळणार नाही तुम्हाला. आणि त्यामुळे प्रामाणिकपणाने अभ्यास करा. हे झालं पॉलिटीचं. अशाच पद्धतीने तुम्ही जसं आता मी म्हणाले की काही विद्यार्थी असे आहेत की इतिहासाचे भरपूर चॅप्टर आहेत आणि त्यामुळे कुठला चॅप्टर वाचायचा, कुठल्या चॅप्टरवर जास्त भर द्यायचा हे कळत नाही, त्यांना असं कळत नाही. त्यांनी सरळ सरळ जेवढे इतिहासाचे आतापर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासाचे जेवढे किंवा संपूर्णच इतिहासाचे जेवढे प्रश्न विचारून झाले सगळेच्या सगळे प्रश्न वाचून काढा, सगळेच्या सगळे प्रश्न वाचून काढा, त्यांची उत्तरं पाठांतर करा, ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. कुठल्या कुठल्या समाजसुधारकांवर जास्त भर दिलाय, नाही समाजसुधारक वाचायला वेळ, तुम्ही पीवाय क्यू वाचा. अरे किती पीवाय क्यू आहेत, किती पीवाय क्यू आहेत. सशस्त्र क्रांतिकारी चळवळी, कामगार संघटना, जमीन सुधारणा, वृत्तपत्र, अं, त्यानंतर ज्या काही समाजसुधारक चळवळी आहेत त्या, त्यानंतर ज्या धा धार्मिक ज्या संघटना आहेत त्या, काँग्रेसची अधिवेशनं, महात्मा गांधीजी, हे प्रश्न कायमच परीक्षेत विचारले जातात. हे सहा सात चॅप्टर तर तुम्ही वाचूच शकता. त्यानंतर सायन्सचं अजिबात काहीच कळत नाही, सायन्सचं करायचं काय, सायन्सचे पीवायक्यू वाचून चालतात का? तर सायन्सचे पीवायक्यू वाचून तितका आउटपुट मिळत नाही जितका की आपल्याला पॉलिटी, महाराष्ट्राचा भूगोल आणि इतिहास करून मिळतं. मग सायन्ससाठी करायचं काय? तर सायन्ससाठी स्पेसिफिक आठ ते दहा चॅप्टर आहेत, एवढेच चॅप्टर करून जा. या चॅप्टरमधलं काय येईल तर मी करेन, नाही आलं तर मी सरळ सोडून देईन, असा विचार करा. या आठ चॅप्टरमधून, या दहा चॅप्टरमधून तुम्हाला सहा ते सात प्रश्न येणारच आहेत आणि हमखास येणार आहेत. ज्याच्यावर आतापर्यंत सगळ्यात जास्त पीवायक्यू विचारलेत, वनस्पतींचं वर्गीकरण, ज्याच्यावर आतापर्यंत सगळ्यात जास्त पीवायक्यू विचारलेत, रोग, कारके, जीवाणूजन्य रोग, विषाणूजन्य रोग, रक्तगट, संस्था, डीएनए, आरएनए, हे आपल्याला माहिती आहे. पंचसृष्टी वर्गीकरण, अणु, अणुची संरचना, ध्वनी, प्रकाश, हे आपल्याला माहिती आहे. धातू, धातूंची जी धातुके असतात ती धातुके, त्यानंतर ज्या वेगवेगळ्या व्यवहारामध्ये वापरणाऱ्या ज्या काही विज्ञानामध्ये ज्या वस्तू आहेत, म्हणजे जी रसायनांपासून ज्या ज्या वस्तू आपण वाप तयार करतो, जसं की बेकलाईट असेल किंवा पॉलिमर असेल किंवा प्लास्टिक असेल, पॉलिस्टेरिन असेल, थर्माकोल असेल, त्यानंतर आणखीन काय काय बरं आठवत नाही मला आता, अल्कोहोल असेल, त्यानंतर कार्बनची अपरूपं असतील, ह्या सगळ्या गोष्टी कशा तयार करतो हे जनरल आहे, आठवी ते दहावीच्या सायन्समध्ये दिलेलं आहे, ते वाचून काढा तुम्ही. शंभर टक्के तुम्हाला सहा ते सात प्रश्न येणारच येणार, तेवढेच सॉल्व्ह करा, तेवढेच ॲक्युरेटली सॉल्व्ह करा, निगेटिव्ह मध्ये जाऊ नका सायन्समध्ये. त्यानंतर जे आता आपण म्हणालो की मॅथ्स, समजा त्याचे मागच्या वेळेस गट ब आणि गट क एकत्र असल्यामुळे त्याचे वीस प्रश्न आले असं मला वाटतं, आणि यामुळे गट ब यावर्षी वेगळी झाली, तर यावर्षी पंधराच प्रश्न या पेपरला अपेक्षित आहेत असं मला स्वतःला वाटतं, कारण गट ब आणि गट क एकत्र एकत्रित होती आणि गट क च्या मुख्यला तीस गणितं पंचवीस गणितं असतात आणि म्हणून गेल्या वर्षी वीस गणितं आली, पण यावेळेस पंधरा गणितं अपेक्षित आहेत या गट ब च्या पेपरमध्ये, आणि गट क च्या पेपरमध्ये वीस अपेक्षित आहेत, वीस येऊ शकतात, पण या पेपरला पंधरा अपेक्षित आहेत. या पंधरा पैकी तुम्हाला किती सॉल्व्ह करायचे आहेत? सात ते आठ. मुलांना खूप चांगली रिझनिंग जमते म्हणून ते रिझनिंग करत बसतात, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कंबाईनचा पेपर हा एक तासाचा असतो आणि या एक तासामध्ये मोठे मोठे दहा दहा ओळींची रिझनिंगची गणितं आपल्याला किंवा रिझनिंगचे जे पझल्स आहेत ते मोठमोठे आपल्याला सॉल्व्ह करता येत नाही जोपर्यंत तुम्ही वीस ते पंचवीस पझलची प्रॅक्टिस केलेली नसेल तर. नातेसंबंध आहेत, दिशादर्शक आहेत, वेन डायग्राम आहेत, खरं खोटं आहे, हा तर हे छोटे छोटे आपल्याला जमतात, ते एकदम ॲक्युरेट प्रॅक्टिस करून ठेवा. जे की सहा सात गणितं आली तर मी ती शुअर शॉर्ट सॉल्व्ह करेन. त्यानंतर प्रोबॅबिलिटी असते, वयवारी असतं, त्यानंतर चक्रवाढ व्याज आहे, सरळ व्याज सरळ व्याज आहे ते आपल्याला असतं, गुणोत्तर आणि प्रमाण आहे, वय वय काढणं असेल, वयवारी असेल, तर ही गणितं आपल्याला सहज आणि फास्ट सॉल्व्ह करता येतात. त्याची जास्त प्रॅक्टिस करा की जेणेकरून तुम्ही आठ ते नऊ पासून दहा पर्यंत तुम्ही पोचाल. बास.
सो अशा पद्धतीने व्यवस्थित या राहिलेल्या दिवसांमध्ये प्लॅनिंग करा. जसं मी म्हणाले, एकच पुस्तक डोळ्यासमोर घेऊन बसू नका. तीन दिवसांच्या वर जर एक पुस्तक तुमच्या समोर राहत असेल तर मात्र तुमचा अभ्यास होणार कंप्लीट अजिबात होणार नाही, लक्षातच ठेवून द्या. जे परीक्षेला अपेक्षित आहे, तुम्हाला माहिती आहे तुम्हाला की ते येणार आहे, पण तरीही तुमचं ते वाचन होत नसेल. तीन दिवसापेक्षा जास्त दिवस कुठलंही पुस्तक समोर असू नये. तीन दिवसामध्ये जास्तीत जास्त एका चॅप्टरचे पाच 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 पंधरा चॅप्टर वाचा आणि त्याच पंधरा चॅप्टरचे पीवायक्यू चांगले वाचा. झाले तीन दिवस. नंतर पुढच्या तीन दिवसामध्ये दुसरा विषय घ्या. समजा आता मी सांगितलं की महाराष्ट्राचा भूगोल काही वाचूच वाटत नाही, महाराष्ट्राच्या भूगोलाचं सगळंच पाठ आहे म्हणता तुम्ही, मग फक्त पीवायक्यू वाचून काढा. तीन दिवसात सगळे पीवायक्यू वाचून काढा. महाराष्ट्राच्या पण भूगोलाचे वाचा, भारताच्या पण भूगोलाचे वाचा, सगळे पीवायक्यू वाचून काढा. असे पीवायक्यू वाचून काढा की कुठल्याही जोडी लावामधला जर एक एखादा ऑप्शन उचलून आयोगाने प्रश्न तयार केला तरी पण त्याचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. कुठल्याही शिखरांच्या उंचा आपल्याला जोड्या लावामध्ये दिलेल्या आहेत, पण जेव्हा सिंगल लाईनर वन लाईनर प्रश्न येतो तिथे तर आपल्याला उंची समजत नाही. मग ती उंची मात्र आपली चुकता कामा नये जर फक्त पीवायक्यू आपण पाठांतर करत असू तेव्हा. आणि अशा पद्धतीने हे पंधरा दिवसांची एक सायकल तुमची कंप्लीट झाली, याच्यात आपल्याला कळतं की आपलं काय झालंय काय नाही झालं. त्यानंतर पुढच्या पंधरा दिवसांमध्ये जे जे घटक तुमचे झालेले नाही ते घटक करा आणि मग त्या उरलेल्या पंधरा दिवसांमध्ये जेव्हा तुम्ही पीवायक्यू वाचता, आता इथे तुम्हाला पीवायक्यू नाही वाचायचे, तर या उरलेल्या आठ दिवसांमध्ये सलग आयोगाचे जे प्रश्नपत्रिका आहे त्या प्रश्नपत्रिका सोडवायच्या. जेव्हा आपण सेकंड सेकंड हाफमध्ये म्हणजे पंधरा दिवसांनी जेव्हा दुसरी रिव्हिजन करू तेव्हा तुम्हाला सलग तेवीस बावीस एकवीस जे फुल टाइम अभ्यास करतात त्यांनी तर सकाळी अकरा ते बारा याच वेळामध्ये हा पेपर सॉल्व्ह करायचा. कारण जी पेपरची भीती असते ही पेपरची भीती दररोज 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 पेपर बघितल्यानेच कमी होत असते. काही विद्यार्थी असे आहेत, म्हणजे काही विद्यार्थी मला असे सांगतात की आम्हाला प्रश्न सोडवायला काही वाटत नाही, पण जेव्हा पेपर आमच्या समोर येतो तेव्हा आम्हाला भीती वाटते पेपर कसा सोडवायचा. पण जर आज तुम्ही फेस नाही करणार तर डायरेक्ट मग तिथे नापास होणार तुम्ही. त्यामुळे ती जी काही भीती आहे ती भीती तुमच्या आत्ताच तुम्ही नष्ट करा. आणि कितीही कोणी म्हटलं तरी प्रत्येकाला पेपरची थोडीफार भीती असतेच आणि ती असायलाच पाहिजे, तरच त्या पेपराप्रती आपला जो आदर आहे, जी आपली जी भावना आहे की नाही ती कायम त्याच्याप्रती राहील. आणि त्यामुळे भीती आपल्याला पेपरची असायलाच पाहिजे. मात्र ही भीती इतकी पण असू नये की परीक्षा आली उद्या आणि माझा एक पण पेपर सॉल्व्ह करून झाला नाही आणि मग ज्या काही सगळ्या चुका करायच्या त्या सगळ्या डायरेक्ट जाऊन दोन फेब्रुवारीला करायच्या आणि मग प्रिलिम्स नापास व्हायचं, अशी मात्र भीती तुमची राहता कामा नये. आणि ह्या सगळ्या गोष्टींना जेव्हा तुम्ही हळूहळू हळूहळू टॅकल कराल तेव्हाच तुम्हाला ती प्रिलिम्स तुमची स्वतःची वाटेल, तेव्हाच ती प्रिलिम्स तुम-, तुम्हाला जवळची वाटेल, तेव्हाच तो पेपर तुम्ही पास होणार आहात ही शंभर टक्के खात्री तुमच्या मनात असेल.
आणि जे आपण अप्रोच म्हणतो, ज्या सगळ्या आपण गोष्टी म्हणतो की नाही की पेपर सोडवायची जी टेक्निक असते ही ह्या शेवटच्या आठ ते पंधरा दिवसात तुम्ही स्वतः तुमची डेव्हलप झाली पाहिजे. ओके, सो अशा पद्धतीने पहिले पंधरा दिवस विषयांची रिव्हिजन, पुढच्या पंधरा दिवसांमध्ये विषयांची रिव्हिजन किंवा विषयांची रिव्हिजन स्किप करून तिथं पीवायक्यू घेऊ शकता आणि मग संध्याकाळी पेपर सॉल्व्ह करू शकता, किंवा सकाळी पेपर आणि मग दिवसभर पीवायक्यू आणि राहिलेले जे टॉपिक आहेत ते संध्याकाळी, असं पण तुम्ही करू शकता. सो अशा पद्धतीने कमीत कमी या दोन रिव्हिजन ज्या आहेत या दोन रिव्हिजन तुमच्या परीक्षेच्या आधी झाल्याच पाहिजेत. ज्या विद्यार्थ्यांचे कुठलेही पीवायक्यू आतापर्यंत त्यांचं अनालिसिस करून झालेलं नसेल, आतापर्यंत आलेले पीवायक्यू आणि प्रश्न कसे सॉल्व सॉल्व्ह करायचे हे काहीच त्यांना माहिती नसेल किंवा त्यांना भीती वाटत असेल प्रश्न सॉल्व्ह करताना, तर आपल्या ॲपवरती फक्त दोनशे नव्याण्णव रुपयांमध्ये आपली पीवायक्यू अनालिसिसची बॅच आहे, ती बॅच करा. त्याच्यामध्ये प्रत्येक विषयांचे जवळजवळ अठरा क्वेश्चन पेपर आहेत, कंबाईनचे हे अठरा क्वेश्चन पेपर आपण डिटेलमध्ये त्याचं अनालिसिस घेतलेलं आहे. याच्यातून सुद्धा तुमची संपूर्ण विषयांची रिव्हिजन, अगदी संपूर्ण विषयांची रिव्हिजन कंप्लीट होऊ शकते या येणाऱ्या एका महिन्यामध्ये. ठीक आहे, थांबूया आपण इथे आणि खूप चांगला अभ्यास करा आणि यावर्षी पोस्ट नक्की प्रिलियम्स तरी आत्तापासून पोस्टचा विचार न करता प्रिलियम्स यावर्षी मी शंभर टक्के पास होईन इतकी खात्री मात्र आपल्या मनात तयार झाली पाहिजे. ठीक आहे, थांबूया आपण इथे.